ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांचा शैक्षणिक स्तर आता उंचावतोय. शिक्षक, शालेय कमिटी आणि पालकांच्या सहकार्यातून जिल्हा परिषदेच्या शाळांना पुन्हा नवी पालवी फुटली आहे. मात्र या शाळांमध्ये जास्तीत जास्त भौतिक सुविधा मिळण्यासाठी शासन स्तरावर निधी देण्याची गरज आहे. त्याकडे शासनानं लक्ष द्यावं अशी मागणी राधानगरी तालुक्यातील घोटवडेच्या ग्रामस्थांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांचा शैक्षणिक दर्जा आणि गुणवत्ता हळूहळू सुधारत आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं आकर्षण आणि गावागावात सुरू असलेल्या अकॅडमीमुळे विद्यार्थ्यांनी पाठ फिरवल्यानं जिल्हा परिषदेच्या शाळा अक्षरशः मोडकळीला आल्या होत्या. मात्र गेल्या काही वर्षांपासून या शाळा कात टाकत आहेत. राधानगरी तालुक्यातील कौलव केंद्र अंतर्गत दहा शाळा आहेत. या शाळांमधून घोटवडे शाळेबरोबरच इतर शाळेतील विद्यार्थी प्रज्ञा शोध आणि चाळणी परीक्षेमध्ये पात्र होण्याच्या संख्येत वाढ होतीये. प्राथमिक शाळांच्या गुणवत्ता वाढीकडे शिक्षक, पालक आणि ग्राम प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष दिल्यानं विद्यार्थ्यांच्या पटसंख्येमध्ये प्रत्येक वर्षी वाढ होतीये. मात्र या शाळांमध्ये निधीचा अभाव असल्यामुळं नवनवीन संकल्पना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. ही समस्या दूर करण्यासाठी शासनानं प्राथमिक शाळांना भरघोस निधी द्यावा अशी मागणी घोटवडेचे शालेय कमिटी अध्यक्ष अमर डोंगळे, सरपंच धीरज डोंगळे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे.
सर्व प्राथमिक शाळेंचा शिक्षणाचा दर्जा दिवसेंदिवस आता उंचावत चाललेला आहे. त्यामध्ये आमच्या विद्यामंदिर घोटवडे शाळेचा दर्जा, घोटवडे गावचे सरपंच, आमची शाळा व्यवस्थापन कमिटी आणि शिक्षक यांच्या सहकार्यातून आणि पालकांच्या सहकार्यातून आम्ही आमच्या शाळेचा गुणवत्ताचा दर दर्जा आम्ही सुधारलेला आहे. आता आमची शासना शासन दरबारी फक्त एकच मान्य मागणी आहे की येत्या भविष्याच्या काळामध्ये शिक्ष शिक्षणावर शासनानं भरपूर खर्च करावा एवढीच अपेक्षा आहे.
घोटवडेच्या प्राथमिक शाळांमध्ये शाळेच्या बोलक्या भिंती, प्राणी पक्षी यांची ओळख, परसबाग, शालेय पोषण आहार, डिजिटल शिक्षण या सर्व गोष्टींचा विद्यार्थ्यांना फायदा होऊन त्यांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होतीये. या शाळेतील तिसरी ते चौथीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना एक पासून शंभर पर्यंतचे पाढे तोंडपाठ आहेत. एकूणच ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळांना विविध सोयीसुविधा मिळाल्यास या शाळांचा शैक्षणिक स्तर आणखी उंचावेल.